नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. पोषण अभियानात तीन अशक्त तीन उपाय या संकल्पनेचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए तीन मंत्रीचा अभ्यास, बी तीन वयोगटांचा आहार, सी तीन कुपोषित गटांवर लक्ष केंद्रित करणे, डी तीन वेळा जेवण देणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन कुपोषित गटांवर लक्ष केंद्रित करणे. पोषण अभियानात तीन अशक्त तीन उपाय या संकल्पनेचा उद्देश आहे तीन कुपोषित गटांवर लक्ष केंद्रित करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. अंगणवाडीतील ग्रोथ मॉनिटरिंग म्हणजे काय? ऑप्शन आहे ए अंगणवाडीचा विकास, बी मुलांचे वजन व उंची मोजणे, सी परिसरांचे निरीक्षण, डी महिला संघटनांचे मोजमाप. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुलांचे वजन व उंची मोजणे. अंगणवाडीतील ग्रोथ मॉनिटरिंग म्हणजेच मुलांचे वजन व उंची मोजणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन. तीन वर्षापेक्षा कमी वयांच्या मुलांचे आहार प्रशिक्षण कोणत्या माध्यमातून दिले जाते? ऑप्शन आहे ए चित्रफीत, बी आई बाळ मेळावा, सी शाळा वर्ग, डी पोषण शिबिर. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आई बाळ मेळावा. तीन वर्षापेक्षा कमी वयांच्या मुलांचे आहार प्रशिक्षण आई बाळ मेळावा या माध्यमातून दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये कोणती माहिती नोंदवली जाते? ऑप्शन आहे ए फक्त शिक्षणाची, बी फक्त महिला गरोदर आहेत की नाही याची, सी लाभार्थ्याची आरोग्य, वजन, आहार माहिती, डी अंगणवाडीची इमारत स्थिती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लाभार्थ्याची आरोग्य, वजन, आहार माहिती. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये लाभार्थ्याचे आरोग्य, वजन, आहार माहिती नोंदवली जाते. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच.
सेविका मदतनीस दरम्यान कार्यविभागणी कोण करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी महिला बालकल्याण अधिकारी, सी पर्यवेक्षिका, डी डॉक्टर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पर्यवेक्षिका. सेविका मदतनीस दरम्यान कार्यविभागणी पर्यवेक्षिका करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. गर्भवती महिलेस दररोज किती फॉलिक ॲसिडच्या गोळ्या द्याव्यात? ऑप्शन आहे ए एक, बी दोन, सी तीन, डी झिरो. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक. गर्भवती महिलेस दररोज एक फॉलिक ॲसिडची गोळी द्यावी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. I C D एसमध्ये पी एस ई म्हणजे काय? ऑप्शन आहे A public school education, B pre school education, C private student exam, D personal study efforts. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B pre school education. I C D एसमध्ये पी एस ई म्हणजे प्री स्कूल एज्युकेशन. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. समूह बालक पोषण थाळी योजनेचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए एकत्र जेवण देणे, बी प्रत्येक बाळाला त्यांच्या गरजेनुसार आहार, सी आईवडिलांचा सर्व्हे, डी anganwadi साफसफाई. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रत्येक बाळाला त्यांच्या गरजेनुसार आहार. समूह बालक पोषण थाळी या योजनेचा उद्देश प्रत्येक बाळाला त्यांच्या गरजेनुसार आहार देणे हा आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. व्हिटॅमिन डीचे मुख्य स्रोत कोणते आहे? ऑप्शन आहे ए सूर्यप्रकाश, बी साखर, सी मीठ, डी बटर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सूर्यप्रकाश. व्हिटॅमिन डीचे प्रमुख स्रोत आहे सूर्यप्रकाश. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दहा. anganwadi सेविकेची भरती कोणत्या संस्थेमार्फत होते? ऑप्शन आहे ए शिक्षण विभाग, बी महिला व बालविकास विभाग, सी ग्रामपंचायत, डी आरोग्य विभाग.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला व बाल विकास विभाग. anganwadi सेविकेची भरती महिला व बाल विकास विभाग या संस्थेमार्फत होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक अकरा. गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या महिलांना कोणत्या रंगाचे वजन कार्ड दिले जाते? ऑप्शन आहे ए लाल, बी पिवळा, सी हिरवा, डी निळा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी निळा. गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या महिलांना निळ्या रंगाचे वजन कार्ड दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. पी एस सी सत्र दररोज किती वेळ घेतले जाते? ऑप्शन आहे ए एक तास, बी दोन तास, सी तीन तास, डी पाच तास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन तास. पी एस सी सत्र दररोज दोन तास घेतले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. टी एच आर म्हणजे काय? ऑप्शन आहे A take home ration, B total health ratio, C teachers health record, D thermal health record. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A take home ration. T H R म्हणजे टेक होम राशन. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. कमजोर बालक ओळखण्यासाठी कोणते साधन वापरतात? ऑप्शन आहे ए उंचीपट्टी, बी आरसा, सी ग्रोथ चार्ट, डी गणित फॉर्म्युला. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग्रोथ चार्ट. कमजोर बालक ओळखण्यासाठी ग्रोथ चार्ट हे साधन वापरतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. एक anganwadi एक बाग संकल्पना खालीलपैकी कोणत्या उद्देशासाठी आहे? ऑप्शन आहे ए मुलांसाठी खेळणी, बी अन्नधान्य साठवण, सी पौष्टिक आहारासाठी बाग तयार करणे, डी कर्मचाऱ्यांसाठी विश्रांती. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पौष्टिक आहारासाठी बाग तयार करणे. एक anganwadi एक बाग संकल्पना खालीलपैकी पौष्टिक आहारासाठी बाग तयार करणे या उद्देशासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
anganwadi केंद्र कोणत्या वेळेत सुरू असते? ऑप्शन आहे ए सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, बी सकाळी नऊ ते दुपारी एक, सी सकाळी दहा ते सायंकाळी चार, डी दुपारी बारा ते सायंकाळी सहा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सकाळी नऊ ते दुपारी एक. anganwadi केंद्र सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत सुरू असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. तीन वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलांसाठी कोणती मुख्य सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए घरपोच सेवा, बी शाळेतील शिक्षण, सी पूर्वप्राथमिक शिक्षण, डी औषधोपचार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पूर्वप्राथमिक शिक्षण. तीन वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलांसाठी पूर्वप्राथमिक शिक्षण ही मुख्य सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. I C D S अंतर्गत कोणते आजार तपासले जातात? ऑप्शन आहे ए मानसिक आजार, बी मधुमेह, सी कुपोषण संबंधित आजार, डी हृदयरोग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कुपोषण संबंधित आजार. I C D S अंतर्गत कुपोषण संबंधित आजार तपासले जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. बालकाचा वाढीचा आलेख म्हणजे काय? ऑप्शन आहे ए अंगठा, बी वजन व उंची यांचा तुलनाचित्र, सी पाळणा, डी थर्मामीटर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वजन व उंची यांचा तुलनाचित्र. बालकाचा वाढीचा आलेख म्हणजे वजन व उंची यांचा तुलनाचित्र. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. अंगणवाडीत गरम पक्के जेवण दिलं जातं का? ऑप्शन आहे ए हो, बी नाही, सी फक्त गावात, डी फक्त शहरी भागात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हो, अंगणवाडीत गरम पक्के जेवण दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकवीस. उपोषण हा शब्द खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए पोषणयुक्त आहार, बी अन्न न खाणे, सी व्यायामाचे प्रकार, डी खेळामधील नियम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अन्न न खाणे. उपोषण हा शब्द खालीलपैकी अन्न न खाणे या गोष्टीशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बावीस. I C D एसमध्ये स्नेही कार्यक्रम कोणासाठी राबविला जातो? ऑप्शन आहे ए सरकारी अधिकारी, बी किशोरवयीन मुलींसाठी, सी anganwadi सेविका, डी झिरो ते दोन वर्षातील बालके. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी किशोरवयीन मुलींसाठी. I C D एसमध्ये स्नेही कार्यक्रम किशोरवयीन मुलींसाठी राबवला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेवीस. खालीलपैकी कोणता अन्नपदार्थ प्रथिनांचा समृद्ध स्रोत नाही? ऑप्शन आहे ए अंडी, बी दूध, सी बटाटे, डी डाळी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बटाटे. खालीलपैकी बटाटे हा अन्नपदार्थ प्रथिनांचा समृद्ध स्रोत नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चोवीस. एका बाळाचे वजन जन्मावेळी दोन पॉईंट आठ किलो होते. सहा महिन्यांनी ते चार किलो झाले. याचा अर्थ काय? ऑप्शन आहे ए बाळाचे वजन नीट वाढते आहे, बी बाळ कुपोषित आहे, सी बाळ अतिपोषित आहे, डी बाळाला व्यायाम कमी मिळतो. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बाळ कुपोषित आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. एक anganwadi एक बाग ही संकल्पना कशासाठी आहे? ऑप्शन आहे ए सौंदर्य वाढवण्यासाठी, बी anganwadi त हरित क्रांतीसाठी, सी मुलांना ताजं पोषण देण्यासाठी, डी फोटो काढण्यासाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुलांना ताजं पोषण देण्यासाठी. एक anganwadi एक बाग ही संकल्पना मुलांना ताजं पोषण देण्यासाठी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.